दुःखद वार्ता, डॉक्टर किशोर खिल्लारे वय बासष्ट वर्षे यांचं वारजे पुणे या ठिकाणी राहत्या घरी दुःखद निधन झालेलं आहे. गेल्या पस्तीस वर्षापासून पिंपरी चिंचवड शहरमध्ये Ycm हॉस्पिटल आणि डी वाय पाटीलमध्ये त्यांनी डॉक्टर म्हणून मेडिसिन विभागामध्ये त्यांनी काम केलेलं होतं. त्यांचे सहकारी म्हणून Ycm हॉस्पिटलचे डॉक्टर सोनी हे विभागप्रमुख म्हणून त्यांनी काम पाहिलेलं होतं. त्यांच्या स्नेहसोबत राहत असताना त्यांनी खास Bahujan Hitay Live चॅनलवर त्यांनी मुलाखत दिलेली आहे. आपण काही डॉक्टर त्यांच्या समेत ज्यांनी काम केलेलं आहे त्यांची खास त्यांना श्रद्धांजली म्हणून या ठिकाणी व्यक्त करताना पाहूया.
डॉक्टर प्रवीण सोनी, प्राध्यापक व विभाग प्रमुख, मेडिसिन विभाग, पोस्ट ग्रॅज्युएट इन्स्टिट्यूट, पदव्युत्तर संस्था Ycm हॉस्पिटल, पिंपरी, पुणे इथे कार्यरत असून आज आज एक दुःखद घटना अशी घडली की माझे सिनियर सहकारी मित्र डॉक्टर किशोर खिल्लारे यांना काल उशिरा रात्री हृदयविकाराच्या झटक्याने त्यांचे दुःखद निधन झाले. आम्ही मी व माझी पदव्युत्तर संस्था व माझा मेडिसिन विभाग त्यांच्या परिवारास त्यांच्या परिवारास आम्ही सहभागी आहोत, त्यांच्या दुःखात आम्ही सहभागी आहोत.
काय अनुभव सांगताल सर तुम्ही?
किशोर खिल्लारे आमचे सिनियर सहकारी असून सुद्धा आम्हाला लहान, आम्ही त्यांचे लहान भाऊसारखे होते, पण ते आमच्याशी नेहमी मनमिळाऊ स्वभाव त्यांचा, हसतमुख, नेहमी कधीच कुठल्याही प्रकारचा राग येत नव्हता. वैद्यकीय सेवा देताना रुग्णांशी फार मनमिळाऊपणा बोलणे. त्यानंतर आमच्याकडं कोविड ज्यावेळेस आलं होतं, जे पॅन्डेमिक, त्या काळामध्ये वाय सी एममध्ये अकरा मार्च दोन हजार वीस रोजी पहिला रुग्ण त्यांनी मला म्हणले, सर थांबा, मी पुढे येऊन त्या रुग्णाला मी ट्रीटमेंट देऊ इच्छितो, असं त्यांचं व्यक्तिमत्व होतं. आज अशा सिनियर सहकार्याला आम्हाला फार आठवण येते त्यांची.
सर, काही कालावधी तुम्ही सांगू शकता की तुम्ही ह्या मनपाच्या अंतर्गत इथं जी सेवा त्यांनी दिलेली आहे किती वर्षे त्यांनी दिली असावी?
त्यांनी जवळपास एकोणीसशे नव्वदपासून ते इथे कार्यरत होते, नव्वद ते एक्क्याण्णव या कालावधीपासून. त्यानंतर त्यांनी व्ही आर एस घेतल्यानंतर इथं ज्यावेळेस पदव्युत्तर संस्था दोन हजार अठराला सुरू झाली आणि भरती झाली होती पदव्युत्तर संस्थेसाठी, तर ते इथे सुरुवातीलाच सहयोगी प्राध्यापक आमच्या मेडिसिन विभागामध्ये कार्यरत झाले. या विभागाला त्यावेळेस आम्ही तिघं चौघजणच होतो माझे सहकारी, आणि या विभागाची सुरुवात तशी झाली. आणि त्यावेळेसपासून त्यांनी नाही का हे विभाग उभारणी करण्यामध्ये त्यांचा सिंहाचा वाटा आहे. किशोर खिल्लारेंचे आज जे दुःखद निधन पहाटे कळल्यानंतर खूप वाईट वाटले. अशा सिनियर सहकारी मित्राला आम्ही त्यांच्यासाठी आम्ही म्हणजे आमच्या विभागाला त्यांची फार मोठी नेहमीसाठी मदत होती, ती आज आम्ही त्यांच्यासाठी आम्ही पोरके झालो. तर आमचा वैद्यकीय संघटना, post graduate institute, Y C M hospital, Y C M रुग्णालय, आमच्या मेडिकल टीचर असोसिएशनतर्फे मी त्यांना भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण.
मी डॉक्टर निरंजन पाठक, सहयोगी प्राध्यापक, मेडिसिन विभाग, पी सी एम सीचं जे पी जी इन्स्टिट्यूट आहे तिथे सध्या कार्यरत आहे. तर आज डॉक्टर किशोर खिल्लारे सर, जे आमच्या पी सी एम सीच्या मेडिकल विभागामध्येच कार्यरत सहयोगी प्राध्यापक म्हणून होते, त्यांच्याबद्दल त्यांना भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण करतो. त्यांच्या या दुःखद जे निधन झालं आहे त्याच्यामुळे आमचा पूर्ण मेडिसिन विभाग शोकाकुल आहे. आणि त्यांच्याबद्दल सांगायचं झालं तर मी त्यांच्याकडनं खूप काही शिकलो. त्यांनी मला अक्षरशः लहान भावाप्रमाणे सर्व गोष्टी ज्या काही विभागामध्ये लागतात त्यानुसार त्यांनी मार्गदर्शन केले. वेळोवेळी त्यांचा सतत विभागासाठी आणि विभागाच्या कामासाठी खूप मोलाचा वाटा त्यांनी दिला. तर आज खूप हे वाईट घटना घडली, त्याबद्दल आम्ही सर्व विभागातर्फे शोकाकुल आहोत.
अ, नमस्कार, मी डॉक्टर नरेंद्र काळे, सहयोगी प्राध्यापक, मेडिसिन विभाग, अ, पिंपरी चिंचवड महानगरपालिका पदव्युत्तर संस्था. डॉक्टर किशोर खिल्लारे अ, हे नेहमी आम्हाला इतके सिनियर असूनसुद्धा एकदम मनमिळाऊ स्वभाव होता आणि अ, त्यांचे अ, जे अ, न न सदैव ते पेशंटसाठी पेशंटसाठी झटत राहिले आणि त्यानंतर आम्हाला मार्गदर्शन पण करत होते की कुठल्या पेशंटशी कसं बोलायचं, म्हणजे कुठला सिरियस पेशंट असला तर त्याला का कसं बोलणार, I C यूमधला पेशंट असेल तर त्याला आपण कसं त्याचं सांत्वन करायचं, काउन्सिलिंग करायचं, याविषयी त्यांचं खूप आम्हाला मार्गदर्शन लाभलं. आणि कोरोना काळात पण त्यांनी खूप सगळ्यांना मार्गदर्शन केलं. पूर्ण पी जी आय इन्स्टिट्यूटमधल्या डॉक्टरांना घेऊन ते वेळोवेळी मार्गदर्शन करत होते. आणि अ, आमचे अ, आम्ही सदैव अ, शोक शोकाकुल आहोत. अ, त्यांच्या परिवाराशी अ, सदैव आम्ही बरोबर आहोत. अ, त्यांना भावपूर्ण श्रद्धांजली.
डॉक्टर अनिष डी वाय पाटील मेडिकल काम कर मी डॉक्टर किशोर गेले तीन वर्ष काम करत आहे. तर मला त्यांना अतिशय दुःख होत आहे की त्यांचं काल रात्री दुःखद निधन झालं. सर फार चांगले स्वभावाचे होते, फार शांत स्वभावाचे होते आणि फार हेल्पफुल होते. त्यांनी आम्हाला पण खूप मदत केलेली आहे आणि बरंच काही शिकायला मिळालं आम्हाला आणि ते पेशंट्सना पण फार मदत करायचे, आर्थिकदृष्ट्या पण आणि मेडिकली पण ते फार कली लक्ष ठेवायचे.
त्यांच्या ट्रीटमेंटमध्ये. तर आज मी सगळ्या doctor D Y Patil medical association आणि मेडिसिन डिपार्टमेंटच्या मार्फातून तर्फे त्यांना एक भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण करत आहे.
ओके, बोला.
नमस्कार, मी डॉक्टर प्रवीण सोनी. आज ज्यावेळेस सकाळपासून कळल्यानंतर आमच्या विभाग फार शोकाकुल, पदव्युत्तर संस्थेमध्ये सगळं शोकाकुल शोकाकुलचं वातावरण तयार झालं. अशा किशोर सरांना मी एक भावपूर्ण श्रद्धांजली अर्पित करतो आणि मला हेच म्हणायचं आहे की मृत्यू हा जीवनाचा अंत नाही, तर एका नव्या जीवनाची सुरुवात आहे. तुम्ही किशोर भाऊ जिथे राहा, सुखी समाधानाने राहा, तुमच्या आत्म्यास शांती लाभो. किशोर भाऊ, भावपूर्ण श्रद्धांजली.